संविधान व लोकशाहीचा सन्मान हाच आहे आमचा अभिमान, म्हणूनच प्रत्येक समस्येची दखल घेतो खुलेआम. हीच तर आहे लोकदखलची शान. नमस्कार, मी संपादक चंद्रकांत धनगर आणि आपण पाहत आहात Lok Dakhal news. सन एकोणीसशे बहात्तर पासून बांधिवली पाडा ग्रामस्थ रस्त्याच्या प्रतीक्षेत. देश स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करत असताना मात्र मुरबाड तालुक्यातील बांधिवली पाडा आजही रस्त्याविना. सन एकोणीसशे बहात्तर पासून ग्रामस्थ रस्त्याच्या प्रतीक्षेत. प्रत्येक निवडणुकीत नारळ फोडले जातात, पण रस्ता मात्र होत नसल्याने ग्रामस्थांकडून संताप व्यक्त होत आहे. चला जाणून घेऊया ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया.
शंकर दगडू भोईर. आज कमीत कमी बहात्तर साली आम्ही इथं वस्तीला आलो.
काय? हां,
बहात्तर सालापासून आज परिस्थिती आहे तीच आहे. त्याच्यावर प्रत्येक इलेक्शनला नारळ फुटतो, वस्तू तिथे आहे तीच. एक व्यक्ता फक्त मला मला वाटते विषय आमदार होते त्यावेळेला फक्त खडीकरण झाले,
त्याच्यानंतर झालं तर
काहीच नाही. जो आला तो नारळ फोडतो, उद्घाटन करतो, चालू पडतो. आम्ही येडे, आम्ही वोटिंग करतो, दुसरा काय पर्याय? कोणीच घेतली नाही हो. प्रत्येकाचा सांगायचा काय, त्या सगळे कार्यकर्ते घरात त्याचा उल्हास भाऊ, सक्का माऊस भाऊ ना मी आहो ना, आपण काय करता, किती सांगाल, किती दायक मुलं आहेत सगळी. पाऊस पडल्यानंतर पर्याय होच त्याला, त्यांना नेऊन पोचवायची आणायची हाच.
असं.
काय मागणी आहे तुमची आता? काय मागणी आहे?
आता मागणी काय, फक्त आम्हाला रोड पाहिजे, दुसरी काय मागणी करायची.
बाबा, किती घरांची वस्ती आहे?
इथं
तेरा ना.
हो बारा तेरा आहेत
बारा तेरा घरांची वस्ती आहे का?
सध्या, म्हणजे
लोकसंख्या साठ आहे ना.
बारा तेरा आहेत, पण काही दो आता त्या रस्त्याला कंटाळून काही लोक मुरबाडला राहायला गेले. आता होते वरचं घर आहे ना, संपूर्ण कुटुंब दोन दोन तीन कुटुंब आमचं मुरबाडला राहायला गेले.
मग रस्त्याचा खूप प्रॉब्लेम असल्यामुळे मग काय लोक पर्याय नाही ना शा शाळेत मुलांना जाण्यासाठी.
पर्याय काय त्याला? आता आम्हाला एकतर इथून हलता येत नाही, सगळी शेती सगळ्या जागेवर, त्यामुळे त्या म्हणावी लागते.
त्या अं,
अहो प्रत्येक वेळा मागणी झाली, जो कार्यकर्त्याला आमदारांच्या मिटिंग झाल्या, उल्हास भाऊंच्या मिटिंग झाल्या, मागणी आहेच. मागणी नाही असं कसं म्हणतील, मागणी तर आज बहात्तर सालापासून हिशोब करा.
याच्या न- दहा पंधरा वर्षाचा का त्याच्यानंतरचा काल सोरा पण तिथून सारख्या मागण्या आहेत. आता काय त्याला आम्ही तरी काय सांगणार त्याच्यातला मार्ग का लक्ष देत नाही.
मला आता
मला वाटते एक वेळा काहीतरी डांबरीकरण थोडासा झाला, उल्हास भाऊनी केला, तर तुम्हाला वाटते सहा महिने पण टिकला नाही. पण तो
किती वर्ष झाली साधारण त्याला?
वीस वर्ष ना, दोन हजार पाचला.
हा, हो वीस बावीस वर्ष झाले ते ना, कशा वीस बावीस वर्ष झाले ते.
मग तिथून डांबरीकरण झालंच नाही.
नाही, दोन हजार पाचला.
नाहीच नाही. हां असंच.
दोन हजार पाचला झालं, त्याच्यानंतर नाही.
हां पाच साल असाच झाला असेल तो.
पूर्ण प्रॉपर डांबरीकरण नव्हता तो, नुसतं
नाही
नुसतं ते
खडी हीच खडीच.
मु मुख्य मागणी तुमची रस्त्याचीच आहे.
रस्त्याची
रस्त्याची मुख्य मागणी आहे.
रस्त्याची.
आम्हाला रस्त्याचा खूप प्रॉब्लेम आहे. मुलांना शाळेत जाण्यासाठी
आज जरी पाण्याची समस्या आमची असली तरी पाण्याची एवढी काही अडचण नाही आहे. पण रस्त्याची म्हणजे पहा, रात्रीचे एखादं जर आम्हाला आलं तर ती दळणवळण गावातच जायला लागते.
रस्त्याची खूप मोठी समस्या आहे.
बरोबर
बाजारात ते बा बांधिवली किंवा नारिवली एखादा प्रसंगाला जर नारवल्याच जायला लागते.
बरोबर.
उद्या एखादा आमच्यातला एखादा दाखवला तर ते जाण्याची पण आम्हाला अडचण आहे. वेळ काल सांगून येते का?
शंभर
इथे सत्ता त्याची आहे, आपली सत्ता नाही ती. तो कधी जायचा नाही यायचा त्याची सत्ता आहे. तो जर टाईम रात्री झाला तर पर्याय नाही. आम्ही रात्रीच्या कार्यक्रमाला पण गावात जात नाही.
कसं जाणार, एवढं प्रॉब्लेम असल्यानंतर रस्त्याच्या कारणाने
काही कार्यक्रम असला ना, फक्त गावची जी आमची सत्यनारायणाची पूजा असते हनुमान चैत्रीला, तिला फक्त आम्ही उपस्थिती देतो, नाही तर बाकी नाही.
रस्त्यामुळे जाऊ शकतो.
रस्त्यामुळे काय रात्रीची जाणं अवघड आहे ना आम्हाला.
आणि पावसाळ्यात लईच गडबड आहे.
पाऊस आली तर गडबड ना.
बरं, तुम्हाला इकडं तुलाईकडे पण रस्ता आहे ना?
हा, तुले पेशी आहे, तुले पेशीला आहे.
तुले करा हा डायरेक्ट तुले रोड पीशीला गेला हा जो,
तुलाईचा काय तुमचा तिकडनं पण काय होत नाही
तिकडनं पण काय होत नाही,
नाही, तिकडनं पण नाही.
आणि इकडनंही काय होत नाही, म्हणजे तुम्ही तुम्ही मध्येच ठिकाणी असे अडकले झाले झाले
इकडनं पण नाही. तुले म्हणजे अंतर जास्त आहे हो. हां तुले आमच्या इथून अंतर जास्त आहे, गावाचं अंतर थोडं आहे.
थोडं आहे. किती किलोमीटर असेल इथून गाव?
कमीत कमी एक दीड किलोमीटर,
गाव जेमतेम एक किलोमीटर धरणार, तुला कमीत कमी दोन किलोमीटर.
दीड किलोमीटर.
हां दीड किलो दीड ते दोन किलोमीटर होईल.
दीड किलोमीटर.
आता मोजमाप आपण केला नाही, पण अंदाजे सांगतो.
नाही, मग अंदाज म्हणजे तुम्हाला अ, अडचण कुणाची नाही, रस्त्या जागेची अडचण कुठल्या प्रकारची नाही,
कोणाचा नाही हो. मग जागेची अडचण असती तर रस्ता
कोणाचीच अडचण नाही.
फक्त तुम्हाला अडचण आहे प्रशासनाची.
झालाच नसता. हां
बरोबर.
प्रशासनच तुम्हाला काय रस्ता देत नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे.
आता हेच म्हणायला पाहिजे ना.
आपल्या परिसरातील घडामोडी व समस्यांना वाचा फोडण्यासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क साधा आणि पाहत राहा Lok Dakhal news. धन्यवाद.